गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरच्या मंदिर परिसरात कॅरिडॉर झाला पाहिजे असा एक मतप्रवाह पंढरपुरात व्यक्त होताना दिसून आला. तर राज्यभरातील अनेक भाविक देखील कॅरिडॉरचे समर्थन करताना दिसून येत आहेत. काशी विश्वनाथ आणि उज्जैन येथे कॅरिडॉर झाल्यानंतर त्या ठिकाणी अनेक पटींनी वाढलेली भाविकांची संख्या याकडे नुकतंच पंढरपुरात आल्यानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी लक्ष वेधलं होतं. तर सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या उजनी धरणात बाधित झालेल्या 80 गावाबाबत बोलताना उजनी धरणाचे महत्त्व अधोरेखित केलं होतं. कॅरिडॉरमुळे बाधित होणाऱ्या मालमत्ता धारकांना चांगली भरपाई व सुयोग्य पुनर्वसन करण्याची ग्वाही स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली असल्यानं याबाबत शासन देखील आग्रही असल्याचंच म्हटलं जात आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या सूचनेनुसार सध्या मंदिर परिसरात महाविद्यालयीन विद्यार्थी व नगरपालिकेचे कर्मचारी यांच्या माध्यमातून सर्वे केला जात आहे. काल पहिल्या दिवशी एकूण 199 पैकी 145 मालमत्ता धारकांनी सर्वे करण्यासाठी आलेल्या पथकास माहिती दिली आहे, तर 54 जणांनी माहिती दिली नाही. मंदिर परिसरात होणाऱ्या कॅरिडॉर 80 मीटर रुंद होणार की 100 मीटर याबाबतही अजून ठोस निर्णय झाला नसला तरी प्रशासन दोन्ही शक्यता लक्षात घेत चाचपणी करीत असल्याचं समजतं. तर दुसरीकडे हा कॅरिडॉर चौफाळा ते महाद्वार असा न होता छत्रपती शिवाजी चौक ते महाद्वार असा झाला पाहिजे असाही एक मतप्रवाह व्यक्त होत आहे. यातूनच पंढरपूर शहर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं देखील जर कॅरिडॉर होणार असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महाद्वार असा झाला पाहिजे अशी मागणी केली. याबाबत बोलताना पहा काय म्हणाले शहर अध्यक्ष सुभाष भोसले.
आज पंढरपूरच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये CO साहेबांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षामार्फत आम्ही राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी त्यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो.
त्या निवेदनाचे विषय असे होते की सध्या पंढरपुरावर ऐरणीवर असलेला कॅरिडॉरचा विषय आहे. या कॅरिडॉरमध्ये नक्की त्याचा आराखडा कसा आहे, कुठून कुठपर्यंत बाधित होणार आहे, तो किती रुंद आहे, किती लांब आहे, सुरुवात कुठून होणार आहे आणि शेवट कुठं होणार आहे, याची माहिती विचारण्यासाठी आज नगरपालिकेमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवेदन घेऊन आलो होतो. त्याच्यामध्ये CO साहेबांशी सविस्तर चर्चा झाली आणि त्यांनी त्यांची समग्र माहिती सांगितली. याच्यामध्ये आम्ही त्यांना राष्ट्रवादीची भूमिका सांगताना सांगितलं की साहेब, याच्यामध्ये आम्ही समन्वयक जे आहेत त्याची भूमिका पार पाडण्यामध्ये आम्ही याच्यामध्ये तयार आहोत. नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि शासनाला काय पाहिजे याच्यामध्ये समन्वय करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस नेहमीच पुढं आहे आणि ते राहील याची ग्वाही आम्ही साहेबांना दिली आणि त्याप्रमाणे त्यांना निवेदन दिलं आहे.